ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. मागील भागात आपण बघितले की अली खान महाराजांना विचारतात, चिलीम पियोगे? योगीराज तात्काळ उत्तरले, हा हा, क्यों नाही. अली खानचे हे दोन उडानटप्पू मित्रही आता जमले होते. अली खानने रिकामी चिलीम योगीराजांच्या हाती दिली. योगीराज हसले. त्यांनी चिलीम हातात घेऊन दोन्हीकडेच्या टोकातून डोळा लावून पाहून हातात फिरवली. अली खान व त्याचे उडानटप्पू मित्र खो खो हसत होते. अचानक झटक्यात योगीराजांनी चिलीम तोंडाला लावली व श्वास आत खेचला. अली खानच्या टोळक्याने हसण्याची परिसीमा गाठली होती. तसेच त्यांचे हसणे एकदम थांबले, कारण चिलिमीतून आता अग्निज्वाला व योगीराजांच्या तोंडातून भसाभस धूर निघत होता. हे सर्व आता गर्भगळीत झाले होते. रिकाम्या चिलिमातून अग्नी प्रज्वलित करून धूर काढणारे हे बाबा आता आपल्याला भस्म करतात की काय, अशी त्यांना भीती वाटू लागली. भीतीने थरथर तिघेही अल्लाची करुणा करू लागले. काळजाची धडधड वाढली. तेवढ्यात योगीराजांच्या तोंडून शब्द आले, ये संसार कागज की पुतली है, बूंद लगे गल जाओगे, ये संसार ओस का पानी है, धूप लगे टल जाओगे, ये संसार बागर का काटा, आग लगे जल जाओगे. शब्द कानावर पडताच अली खानची चित्तवृत्ती एकदम पालटली. मनातील भीती नाहीशी होऊन त्यांची जागा भक्तीने घेतली. अली खानचे सर्व विकल्प दूर झाले. आता भोवती अजूनच गर्दी जमा झाली. तेवढ्यात तेथे चिंतोपंत टोळही आले. त्यांच्याबरोबर बाबा सबनीस नावाची एक व्यक्ती होती. अली खान सर्वांना सांगू लागला, आज 3 दिवस झाले हे बाबा काही न खाता पिता फक्त इथे बसून आहेत. तेव्हा त्यांच्या भोजन फराळाची व्यवस्था ताबडतोब होणे खूप गरजेचे आहे. हे ऐकून चिंतोपंत पुढे झाले व योगीराजांना आपल्या घरी चलावे अशी विनंती केली. योगीराजांनी आपली भेदक नजर चिंतोपंतांवर रोखताच चिंतोपंतांची हिंमत मावळली. बाकीचेही बरेच जण प्रयत्न करू लागले. तेवढ्यात योगीराजांनी अली खानास विचारले, का रे, आमचा चोळ्या कुठं आहे? अली खानास क्षणभर काहीच बोध झाला नाही, परंतु लगेच तो बाजारपेठेतील चोळाप्पांच्या घरी धावत सुटला. धापा टाकत आलेला अली खान बाजारपेठेतील चोळाप्पांच्या घरी पोहोचला व त्यांना हाका मारू लागला.
चोळप्पा बाहेर येऊन त्याला विचारू लागले, काय झाले?
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
अली खान सांगू लागला, खंडोबाच्या देवळात एक अवलिया बाबा आहे, तो तुम्हास बोलवत आहे. अली खानने योगीराजांच्या चिलीमीचा चमत्कारही चोळप्पास सांगितला. दोघेही आता जवळजवळ धावतच खंडोबाच्या मंदिराकडे पोचले. प्रचंड गर्दीचा गराडा मंदिराभोवती होता. अली खान व चोळप्पा वाट काढत पुढे सरकले व योगीराजांच्या समोर जाऊन उभे राहिले. चोळप्पा व योगीराजांचा नेत्रसंपर्क झाला. आता योगीराज उठून उभे राहिले होते. 7 फुटाच्या वर उंची, अजानुबाहू हात, कमरेला कौपीन, तेजस्वी भेदक डोळे. चोळप्पा डोळे विस्फारून पाहत होता. अनंत जन्मीचे पुण्य आज फळा आलेले त्यास उमजत नव्हते. पण हृदयात कालवाकालवच होत असल्याने त्याला जाणवत होते की काय संवेदना आहे हेच त्याला कळत नव्हते. त्याचे हात जोडले गेले होते. मुखातून शब्द फुटत नव्हते. जनसमुदाय स्तंभित होऊन पाहत होता. तेवढ्यात चोळप्पास योगीराजांचे शब्द ऐकू आले, चोळ्या, ओळखलंस का आम्हाला? विसरलास की काय? अक्षय वटवृक्षाचा विहार विसरलास का? योगीराजांचे हे कोड्यातील बोलणे कोणासही समजत नव्हते. चोळप्पाने योगीराजांच्या चरणावर लोटांगण घालून त्यांचे पाय धरले होते. योगीराजांनी प्रेमाने त्यास उठून आलिंगन दिले. त्यानंतर योगीराज आता चोळप्पाच्या घरी निघाले. निघताना मागे वळून रिसालदार अली खानास म्हणाले, चलो अली खान हमारे साथ. अली खानही कळसूत्री बाहुलीगत चोळप्पा व योगीराजांच्या मागे चालू लागला आणि जमावातील काही लोकही त्यांच्या पाठोपाठ चालू लागले. बाजारपेठेतील चोळप्पांच्या घरी आता सर्वजण हे पोचले. योगीराजांना दरवाजात उभे करून चोळप्पाने आपल्या पत्नीस हाक मारली, येसू, अगं येसू, आज आपल्या घरी महाराज आले आहेत. त्यांचे औक्षण करून घरी घ्यायचे आहे, लवकर ये. येसुबाईला हे नवीन नव्हते. चोळप्पा कुठल्याही साधू संतास घरी घेऊन येत असे व आदर सत्कार करत असे. येसुबाई तबकात निरंजन व कलशात पाणी घेऊन आली. योगीराजांचे चरण धुवून त्यांची आरती करून घरी प्रवेश करण्याची त्यांना विनंती केली. योगीराज प्रसन्न मुद्रेने घरी प्रवेशले व स्थानपन्न झाले. चोळप्पाने येसुबाईस योगीराजांच्यासाठी तातडीने भोजन आणण्यास सांगितले. येसुबाई भोजनाचे ताट घेऊन येण्यासाठी स्वयंपाकघराकडे वळाली. अली खान चोळप्पांच्या दरवाजातच उभा राहून हे सर्व पाहतच होता. तेवढ्यात तेवढ्याच वेळात येसुबाई भोजनाचे ताट घेऊन बाहेर आली व ते योगीराजांच्या पुढे ठेवले. योगीराजांनी लगेचच अली खान जो बाहेर उभा होता, उभा राहून ते सर्व पाहत होता, त्यास त्यांनी हाक मारली व म्हणाले, आओ अली खान, आज हमारे साथ खाना खाओ. अली खानला काही कळेना. अली खान बघतच राहिला. तो काळच वेगळा होता. शिवाशिव, जातपात याचे समाजात प्राबल्य होते. ब्राह्मणाचे घर म्हणून अली खान दाराच्या आत सुद्धा आला नव्हता. तो दरवाजामध्येच उभा होता आणि हे अवलिया बाबा तर त्यास आतच नव्हे तर त्यांच्याबरोबर चोळाप्पाच्या घरी भोजनास बोलवत होते. चोळाप्पा हात जोडून उभा होता. येसुबाईस धक्काच बसला. आता हे महाराज आपले घर बाटवणार म्हणून तिचा जीव वर खाली होऊ लागला. ती रागवून पाय आपटून स्वयंपाकघरात जाऊन उभी राहिली. योगीराजांना कशाचेच काही नव्हते. शेवटी योगीराजांच्या हट्टाला घाबरून भेदारलेला अली खान दबकत दबकत आत आला आणि योगीराजांच्या समोर बसला. योगीराजांनी ताटातला पहिला घास हा अली खानास भरवला. अली खानच्या घशाखाली घास उतरत नव्हता. योगीराज म्हणाले, खाओ, आराम से खाओ. त्या दिवशी योगीराजांनी अली खान समवेत एकाच ताटात सर्व समक्ष चोळप्पाच्या घरी भोजन केले, म्हणजे प्रत्यक्ष ब्राह्मणाच्या घरी भोजन केले. परब्रह्माने भेदाभेद भोजनाच्या ताटात मिटवला होता. भगवंतासाठी सारे सारखे हे त्यांनी दाखवून दिले होते. कुठल्याही जातीचा भेदभाव नाही. प्रज्ञापुरीत एका अभूतपूर्व नव्या पर्वाची सुरुवात झाली होती. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.